प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर. प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर. सत्य अहिंसा बंधुत्वाचा निरोप सांगे सहिष्णुतेचा. सत्य अहिंसा बंधुत्वाचा निरोप सांगे सहिष्णुतेचा. सकल जीवांचा तोची सहोदर. प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर. प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर. माहिंभट्टासी प्रबोध करीतो, नागदेवासी तो ज्ञान देतो. माहिंभट्टासी प्रबोध करीतो, नागदेवासी तो ज्ञान देतो. ज्ञान लक्षण संबंध निरंतर. प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर. प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर. नागुबाईचे पाय पुसणे पवित्र झाले संबंधाने. नागुबाईचे पाय पुसणे पवित्र झाले संबंधाने. निज भक्ताचा तो प्राणेश्वर. प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर, निशिदिनी धावा तो योगेश्वर. प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर. अनंत ब्रह्मांडाचा चालक, चराचराचा तोची मालक. देवांचाही तो देवेश्वर. प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर.
चक्रधर निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर प्रभू चक्रधर प्रभू चक्रधर. कटी प्रदेशी सुडावेडीला श्री मुकुटी एक बांधला. कटी प्रदेशी सुडावेडीला श्री मुकुटी एक बांधला. सकला वेधक मूर्ती मनोहर प्रभू चक्रधर प्रभू चक्रधर निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर प्रभू चक्रधर प्रभू चक्रधर प्रभू चक्रधर प्रभू चक्रधर. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय भगवान की जय. श्री चक्रपाणी भगवान की जय. श्री गोविंद प्रभु भगवान की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या ब्रह्मविद्या त्याच्यामध्येच ठेवा. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या तत्वज्ञानाचा आपण चिंतन करत आहोत. आपण काल बघितलं, भगवान श्री चक्रधर महाराज आपल्याला महादाईसाला उद्देशून आपल्यालाच खरं तर निरूपण करतात. महादाईसाच्या प्रश्नावरती भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे, बाई, जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच हे जैसे असे तैसे जाणीजे. सूत्र मोठं आहे. एतुलेनी कपाळावरी फाळुके घालूनी जावो लागिजे, जेथ गेलिया मेल्याची सुधी नलभे. परंतु यातले पूर्वखंड जो आहे सूत्राचा, या पूर्वखंडामध्ये तीन पार्ट आहे त्याच्यामध्ये. पहिला स्वामी म्हणतात की बाई, जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच हे जैसे असे तैसे जाणीजे, आहे तसे जाणले पाहिजे. त्याच्यामध्ये आपण तर्क कुतर्क करून चालत नाही. हा पहिला पार्ट समजल्यानंतर एतुलेनी कपाळावरी फाळुके घालोनी जावो लागिजे, म्हणजे भगवंताला शरण जावं, हा त्याचा अर्थ. कपाळावर फाळुके घालून म्हणजे चिंतन करत असताना उपरण असतं साधकाच्या तोंडावरती. ज्याप्रमाणे एखाद्या माता भगिनीकडे तिचा पदर असा फार पुढे असतो. तुम्ही राजस्थानमध्ये जर गेला तर तुम्हाला त्या माऊल्यांचे पदर असे पुढे दिसतात. असं का? तर पुढे जास्त बघायचं नाही आहे, काय गरज आहे पाहायची, हा तो अर्थ आहे. तसं साधक जो आहे, ज्याला परमेश्वर कळाला, ज्याला देवता कळाली, जीवात्मा कळाला, ज्याला प्रपंच कळाला, त्या माणसाने इतर गोष्टीकडे लक्ष न देता फाळुके म्हणजे उपरण असं तोंडावर टाकावं, भगवंताचं नामचिंतन करत राहावं. आणि जावं लागिजे म्हणजे कुठे जावं लागिजे? प्रपंचापासून हळूहळू अलिप्त व्हावं, विलग व्हावं, हा त्याचा अर्थ. जेथ गेलिया मेलियाची सुधी न लभे, तो गेला का मेला हे दुसऱ्याला नाही कळलं पाहिजे. बरं, आपण जिवंत राहून तरी काय करू राहिलो? काय तीर मारले? खर तर काहीच नाही. एक हिंदीमध्ये म्हण आहे, खाया पिया कुछ नाही, ग्लास थोडा बारा आणा. तसं काम आहे आपलं. जन्माला आपण आलो, सार्थक काय केलेलं आहे? भगवंत म्हणतात एतुलेनी कपाळावरी फाळुके घालोनी जावो लागिजे, जेथ गेलिया मेलियाची सुधी न लभे. तीन पार्ट या सूत्राचे पडतात. आपण पहिल्या पार्टचा विचार करत आहोत. त्याच्यातला आपण काल बघितला जीवात्मा. काय म्हटलेलं आहे भगवंतानी? जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच हे जसे आहे तसे जाणले पाहिजे. मग जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच, जीव आपण पाहिला. भगवंताने अधिक काही याचे सूत्रपाठामध्ये अनेक सूत्र आलेली आहेत. जीव जैसा संगी ठेवीजे तैसा ठाके, ज्याच्या सोबत जीवाला ठेवलं तसा राहतो.
जसं तुम्हाला सांगतो, एखादा माणूस लोकांमध्ये खूप रमणारा असतो. गावात भजन असलं, हा भजनाला, भजनच भजन भगवंताचं, असं असं वाटतं की याच्यासारखा दुसरा भजनीच नाही. गावात प्रवचन असेल तर हा त्या प्रवचनामध्ये, गावात तमाशा आला तर हा त्या तमाशामध्ये. म्हणजे याचा भरोसा नाही काही. नेमकं काय, जसं जिकून हवा आली तिकून उधळायचं काम नाही का? जीव तसा जीवात्मा हा, जैसा संगी ठेवीजे तैसा ठाके. जीव म्हणजे जसं तुम्हाला सांगतो, उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर पाणी नाही का? पाणी ज्याच्या संगतीमध्ये गेलं तसं बनतं. देवालयामध्ये स्थानाच्या संगतीला जर पाणी गेलं तर ते तीर्थ झालं, बरोबर? आपण चरणोदक घेतो की नाही? तीर्थ कशामुळे तीर्थ झालं ते? भगवंताच्या पवित्र विशेषाच्या संगतीमध्ये गेलं. गंमत आहे. बर, आता हेच पाणी जर दारूत पडलं तर पाणी तेच आहे. आलं का लक्षात? तेच पाणी जे आहे ते गंगेमध्ये आहे. जोपर्यंत गंगेत आहे तोपर्यंत ते आपल्याला पवित्र दिसतं. नाही, लोक आंघोळ वगैरे करतात, काय असेल ते असू द्या, पण तेच पाणी जर गटारात गेलं तर ते गटार बनतं. पाणी तेरा रंग कैसा, म्हणजे जिसमें मिला हो गया उस जैसा, ज्याच्यासोबत असेल तसा तसा जीवात्मा आहे. देवतेच्या सानिध्यात गेला देवतेसारखा, प्रपंचाच्या सानिध्यात गेला प्रपंचासारखा, परमेश्वराच्या जवळ गेला परमेश्वर आपल्यासारखा त्याला बनवतो. आलं का लक्षात? कुठे ऍडजस्ट होतं पाणी? पाणी माहिती की नाही कुठे ऍडजस्ट होतं? ग्लासात टाकलं पाणी, काय ग्लासात पाणी टाकलं, त्यानं कशाचं रूप धारण केलं? ग्लासाचं. ग्लासाचं रूप धारण केलं. भगोन्यात टाकलं, भगोन्याचं, गंज म्हणता तुम्ही नाही का, गंजात टाकलं गंजाचं, लोट्यामध्ये तांब्यात टाकलं, गडव्यामध्ये गडव्याचं. ज्याच्यात ते टाकलं त्याचं रूप ते धारण करतं.
बघा किती सुंदर म्हणजे भगवंताने सांगितलं, जीव जैसा संगी ठेवीजे तैसा ठाके, तसा उभा राहतो. तो असं नाही म्हणत, नाही नाही ये नाही जमता मेरे को, असं नाही म्हणत. आहे की नाही? बाकीच्या वस्तू नाही. बर्फ तुम्हाला पातळ करावं लागेल किंवा बर्फाला आकार द्यावा लागेल, ठीक आहे नाही, तेव्हा त्याचं काहीतरी बनेल. लाकूड तुम्हाला तसं नाही जमणार, त्यालाही आकार द्यावा लागेल, पाषाणाला आकार द्यावा लागेल, पण पाण्याचा असं नाही. जैसा संगी ठेवीजे तैसा टाके भगवंत म्हणतात, तसा हा जीवात्मा आहे. कसं ज्याच्या सानिध्यात ठेवलं त्याच्या सानिध्यामध्ये, दारुड्याच्या सानिध्यात दारुड्या, चोराच्या सानिध्यात चोर, संताच्या सानिध्यात संत, कुठे ठेवा म्हणजे त्याचं काहीही होऊ शकते. कोवळ्या वाळुकाच्या दृष्टांताप्रमाणे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी 114 दृष्टांत सांगितले, त्याच्यामध्ये कोवळ्या वाळुकाचा दृष्टांत फार सुंदर आहे. अनेक दृष्टांत आहे, भवरेला वाळूक, जारसेला वाळूक, हे कोणतेच वाळक कामाचे नाही, कारण एक गाठी भरलेला आहे आतमध्ये, वरून तर चांगलं दिसते पण आतमध्ये गाठीच गाठी आहे. तसे माणसं तसेच असतात त्या वाळकासारखे, वरून तर मस्त दिसतात, आ हा हा हा, पण आतमध्ये मात्र गाठी भरलेल्या असतात. कोणाबद्दलच चांगलं मत नसतं. एक गाठी भरलेला माणूस कामात, जसं ते वाळूक कामाचं नाही तसं ते माणूसही कामाचं नाही. आलं का लक्षात? भोवरेला वाळूक असेल तर ते सडकं असतं आतमध्ये, वरून तर चांगलं दिसतं पण आतून पूर्ण त्या किड्यानं खाऊन टाकलेलं असतं, कळतच नाही. आणि जेव्हा आपल्याला कोवळं वाळूक जे आहे या कोवळ्या वाळकाकडे बघितलं तर हे मात्र याचं काही बनतं. त्याला चिरलं कच्चं खाऊ शकता, कोशिंबीर बनते, तळून खाऊ शकता, काही करू शकता. तसा जीवात्मा जोपर्यंत देहाच्या सानिध्यामध्ये हा कोवळा आहे तोपर्यंत याला ज्ञान प्राप्ती होऊ शकते. हा जरड झाला मग नाही, मग हा घेत नाही, द्वार बंद करून टाकतो. बाबा लोकांना धंदेच ते आहे, त्यांचं काम आहे. लोकांना चांगलं सांगतील नाही तर काय करतील? अरे पण तू ऐकलं, ऐकत नाही माणूस. लक्षात.
म्हणून भगवंत म्हणतात की जीव जैसा संगी ठेवीजे तैसा ठाके. आणि हा जीवात्मा स्वर्गामध्ये जातो, नरकामध्ये जातो, चैतन्य फळापर्यंतच्या मोक्षामध्ये जातो आणि परत मनुष्य जन्मामध्ये येतो. ज्याप्रमाणे ते रहाट गाडगं बांधलेलं आहे, पाणी भरण्याचं रहाट, ते जसं जाये भरे आतमध्ये जातं, भरतं पाण्याने, वर आलं की रिचवतं, तसं माणसाचं आहे. मनुष्य योनीमध्ये कर्मभूमीमध्ये आल्यानंतर आपण कर्म करतो, चांगले कर्म करतो, वाईट कर्म करतो आणि हे सगळे कर्म करून आपण ते भोगण्यासाठी स्वर्गाला जातो, नरकाला जातो, चैतन्य फळापर्यंतच्या मोक्षाला जातो, परंतु आपण आपली याच्यातून सुटका होत नाही. आलं का लक्षात? सुटका नाही होत, ही महत्वाची गोष्ट. बरं, याच्यामध्ये अनेक एक दोष आहे जीवामध्ये. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात जीव स्वार्थपर. लय सांगितलं जीवाबद्दल, हा स्वार्थी आहे जीव, स्वार्थी आहे. बघा तुम्ही, जोपर्यंत या माणसाला दुसऱ्याकडून आपला स्वार्थ पूर्ण होतो असं लक्षात येतं तोपर्यंत त्या माणसाचे याचे चांगले संबंध असतात. त्याच्याकडून आपला मतलब होत नाही आता हे लक्षात आल्यानंतर हा जीवात्मा त्याच्याशी संबंध तोडतो, त्याच्याशी मैत्री बंद करतो, खंडित करतो. म्हणजे आपण म्हणतो ना बोलता बोलता, आवळा देऊन बेल काढणारे माणूस असतात, हे स्वार्थ. दान जरी करत असेल तर त्याच्यात स्वार्थ, की आपण दान केल्यानंतर मग आपल्याकडे आपल्या गावाला मंदिर आहे तिथे मग यांच्याकडून आपल्याला दान मिळेल आणि मग त्याच्यासाठी आपण दान करू. असं स्वार्थ. स्वार्थ तर असतो, जीव हा स्वार्थपर आहे, तो कुठलीच गोष्ट बगैर स्वार्थाची करत नाही, कोणताही जीवात्मा असू द्या. अरे तो परमेश्वराची भक्ती करतो तरी निस्वार्थपणे करत नाही, मला मोक्ष हवा आहे असं म्हणतो देवाला. करतो का निस्वार्थपणे? मोक्ष भेटणारच आहे त्याला, त्याला नाही म्हटलं तरी भेटणार आहे, पण स्वार्थ तर आहेच ना. तो विचार करतो का त्या गोष्टीचा? परमेश्वर देतीलच बुवा आपल्याला, पण नाही. बघून कमीत कमी पहा तरी जाऊन तर बघा, देवाला न मागता देवाची भक्ती करून तर बघा काय परिणाम होतो आपल्यावर हे पाहून तर घ्या एकदा. पण असं आपण करत नाही का? तर आपल्यामध्ये स्वार्थ दडलेला असतो. बरं, हा स्वार्थही कसा आहे? क्षुल्लक आहे, कळत नाही ना आपल्याला, ज्ञान नाही, त्याच्यामुळे आपल्या अंतःकरणात जो स्वार्थ आहे तो स्वार्थ प्रपंचामध्ये लक्षात ठेवा असताना मागतो काय आपण देवाला?
साध्या साध्या गोष्टी मागतो. मुलगा मागतो, नाही का, घर मागतो, गाडी मागतो, बंगला मागतो, पद मागतो, प्रतिष्ठा मागतो, पैसा मागतो, संपत्ती मागतो, नाही का? बरं, आता यातली कुठली गोष्ट आपण मेल्यावर सोबत घेऊन जाणार आहे? नाही. मग जी गोष्ट आपल्या सोबत येऊ शकत नाही, चिरकालपर्यंत आपल्यासोबत टिकू शकत नाही, तर आपण ती मागतो का हे आपल्याला कळतं. बघा तुम्ही समजलं पाहिजे आपल्याला की हे क्षुल्लक गोष्ट आहे, आज आपल्याकडे आहे, उद्या कोणाकडे राहील. पद आज आपल्याकडे आहे, उद्या दुसऱ्याकडे असू शकतं. संपत्ती आज आपल्याकडे आहे, उद्या दुसऱ्याकडे राहणार आहे. सौंदर्य आज आपल्याकडे आहे, उद्या दुसऱ्याकडे राहू शकतं. आपलं सौंदर्य जाणार आहे. मग याची नश्वरता माणसाला कळत नाही असं नाही, कळते, पण माणूस बेसावधपणे वागतो. का? तर त्याचं अज्ञान. त्याला असं वाटतं मी माझं शरीर टिकवलेलं आहे. भल्या माणसा, तू किती प्रयत्न केला तर तुझं शरीर टिकत नाही. त्याला विशिष्ट काळ मर्यादा आहे, तोपर्यंत ते तुम्ही किती प्रयत्न करा, किती प्रयत्न करा. बरं, करत नाही का माणसं प्रयत्न? खूप दाताला पडले नाही पाहिजे म्हणून किती तयारी असते आपली, डोळ्याला तेच कमी झालं नाही पाहिजे म्हणून केवढी तयारी असते, जाड भिंगाचा चष्मा लावतो आपण, ऑपरेशन काय करतो, लेझर ऑपरेशन, अमका ऑपरेशन, तमका ऑपरेशन, नाही का? किडनी खराब झाली बंद करून टाका. किती किती म्हणजे चेहऱ्यावर सुरकुत्या पडू नये म्हणून प्लास्टिक सर्जरी नाही. आता मला सांगा, मी नाव नाही सांगणार, आमच्यातलाच एक संन्यासी ऍक्सिडेंट झाला, तरुण पोरगा, थोडस लागलं, डोळा थोडासा आदू झाला. मग गुरुला म्हणाला की मला, गुरुने दुरुस्त केलं, 1.5-2 लाख रुपये लावले त्याला. सांगितलं मला प्लास्टिक सर्जरी करायची. का? हे बरोबर दिसत नाही म्हणे, चांगलं दिसत नाही. प्लास्टिक सर्जरी करून तुला लग्न करायचंय का? कोणाला दाखवायचंय? संन्यासी आहे ना तू? हा मार्गाचा पैसा आहे, हा माझा नाही आहे. लोकांनी आपलं पोट काढून त्या पोटातला घासातला घास, मुलाच्या तोंडातला घास काढून मला दिलेला आहे. त्याच्यावर माझी सत्ता नाही तुला एकट्याला खर्च करण्याची.
म्हणजे होतं काय आपल्या लक्षात येत नाही. बरं, किती आपण याला सजलं सवरलं तरी ते संपणार आहे, नाही का? हे आपल्याला समजत नाही. इतका स्वार्थ, इतका स्वार्थ जीवात्म्याला, प्रचंड स्वार्थ, पण तो निरर्थक स्वार्थ आहे. सार्थक असला तर हरकत नाही, पण निरर्थक आहे. भगवंत आणि गोष्ट एक म्हणतात जीवाबद्दल की जीव जो आहे या जीवाचं अर्चन करतो, जीवाची भक्ती करतो. कोणाची भक्ती करतो? जीव जीवार्चन करे परी ईश्वरार्चन ते करीच न करे. जीव कोणाची भक्ती करतो? जीवाची, ईश्वराची नाही करत. स्वामी चक्रधर महाराज खूप गोड दृष्टांत देतात. भगवंत म्हणतात की एक बांध, बांध म्हणजे एक मजबूत माणूस पकडला, ज्याच्यामध्ये बंदीजन ज्याला म्हणतात त्याला बांध म्हटलेलं आहे. आणि पकडला तो कोणाकडे? तो बांध एका माणसाकडे आहे, तो बंदीजन, आणि त्याचं राजाला काम पडलं. मग राजाला मागितलं, अरे बाबा हा मनुष्य जो आहे हा मला देऊन टाक, याचं मला काम आहे देशासाठी, हा मजबूत आहे, लढवय्या आहे, माझ्या कामात येईल. तो म्हटला नाही, तुम्हाला नाही देत. राजा म्हणे काय तो माणूस आहे हा. मग पंचनगरे जे आहेत, 5 नगरवाले नगराध्यक्ष, त्यांना बोलवले आणि म्हणले त्याच्याकडून ते मागून घ्या. त्यांनी मागितलं, नाही म्हणे. राजा मागायला आला, त्याला दिलं नाही, तुम्हाला देऊ का? मग गावात येणारे जे नाचकाम करणारे जे आहेत, गाणे गाणारे, नाचकाम करणारे, हे म्हटले आम्ही आणून देतो तुम्हाला. हे म्हणे अरे काय, आम्ही मागितलं आम्हाला दिलं नाही, पंचनगरांना पाठवलं आम्ही, ते त्यांनाही दिलं नाही, तुम्हाला कसं काय देईल? ते म्हणे बघा तर तरी आम्ही आणतो. गेले त्याच्याकडे, ते म्हणले अरे मेळिया हे बांध अम्माशी दे. ते म्हणे अरे राजा मागायला आला त्यांना दिला नाही, पंचनगरी मागायला आली त्यांना दिले नाही, आणि तू मागतोस, तुला कसं देऊ? अरे म्हणले मर मेळिया, तुवा जोडावे आम्ही खावे, मागा जोडले आम्ही खादले, पुढा जोडशी आम्हासीच खासी, तू कमवून काय करणार आहेस? आमच्या जवळ येऊन आमचं नाच गाणं ऐकणार, आमच्यावर उधळणार, आमच्यासाठीच तू कष्ट करतो, आणि एवढं काय सांगू राहिला म्हणे. असं उमेद शब्द म्हणजे उर्मट शब्दानं बोलतात त्याला, आणि तो त्यांना देतो. काय करतो? घेऊन जा म्हणतो, ठीक आहे. अशी जीवाची गत आहे.
देवता जन्म मागतात जीवात्म्याला, त्यांना देत नाही. परमेश्वर म्हणतात एक जन्म येत जो का. भगवान गोपाल कृष्णही म्हणतात श्रीमद भगवद्गीतेमध्ये, अर्जुना माम पैत्य तू कोणते पुनर्जन्म न विद्यते. माझी जर भक्ती केली पुन्हा तुला जन्म देणार नाही, माझी भक्ती कर, मला शरण ये. पण जीवात्मा परमेश्वराला शरण जात नाही, जातो कोणाला? जीवाला. विषय व्यवहाराशी दे, कोणाला देतो हा जन्म? विषयाला देतो. लक्षात ठेवा. म्हणजे निकृष्ट दर्जा जी आहे जीवाची, स्वार्थ ज्या ज्या ठिकाणी आहे त्याला कळत सुद्धा नाही कोणता स्वार्थ केला पाहिजे, हे समजत नाही. भगवंत म्हणतात जीव स्वार्थपर. अजून जीव जीवार्चन न घडे, जीवाचं अर्चन घडत नाही. जीव जीवार्चन घडे परी ईश्वरार्चन ते काहीच न घडे. जीवाला जीवाची भक्ती करतो, परमेश्वराची कधीच करत नाही. पहा तुम्ही जितकं विषयाचं वर्णन केलं तितकं जर परमेश्वराचं केलं असतं तर नाही. जितकं तुम्ही पतीचं, पत्नीचं, प्रियकराचं, प्रेयसीचं, मित्राचं यांचं वर्णन करता, खूप चांगले आहेत तुम्ही, खूप असे आहेत, स्वभाव काय तमकाय, यू आहे त्यू आहे, नाही का? कशासाठी? स्वार्थासाठी. असं एवढं गुणगान तुम्ही भगवंताचं केलं असतं तर नाही करत माणूस, पण जीवाचं करतो का? तर तो स्वार्थपर आहे. जीव जीवार्चन घडे परी ईश्वरार्चन ते काहीची न घडे, कुठेच घडत नाही. आणि म्हणून जीवाचा माथी अनादी.